नमस्कार. Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग तेरावा. तेजस्तत्व अनुभूती. आपतत्वामध्ये पूर्णावस्थेत पोहोचल्यानंतर साधकाचा तेजस्तत्वामध्ये प्रवेश होतो. पृथ्वी आणि आपतत्वाकरिता जी साधना करण्यात येते तीच साधना साधकाला आपतत्वाप्रत घेऊन जाते. तत्व अवधानानुसार साधकाचा पिंड म्हणजे शरीररचना राहतो व पिंडरचनेनुसार साधनासुद्धा भिन्न भिन्न प्रकारची राहते. तेजस तत्वामध्ये प्रवेश करणाऱ्या साधकाच्या शरीरात पुन्हा दाह सुरू होतो, पण हा पूर्वीच्या दाहा इतका तापदायक नसतो. दाह झाल्यास साधकाने पुन्हा आपतत्वाची साधना करावी किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. गंगा, हिमालय किंवा चंद्रमा यांचे ध्यान करून त्यांना साकार स्वरूपात पाहणे ही आपतत्वाची साधना आहे. यामुळे शरीरातील दाह कमी होतो. प्रत्येक तत्वाच्या साधकाने ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करणे हितावह आहे. म्हणून पुराणांमध्ये सर्व देवता भगवान शिवाची आराधना करतात असे दाखविलेले आहे. या कथांचे रहस्य हेच आहे की कोणत्याही तत्वाच्या साधकाने आपतत्वाची साधना करावी, कारण त्यामुळे दाह शांत होतो. नंतर साधक ध्यानावस्थेमध्ये काजव्यासारख्या ठिणग्या पाहतो. या ठिणग्यांचा आकार वाढत जाऊन नंतर त्या ज्योतीसारख्या दिसतात. एखाद्या वेळी साधकाच्या दृष्टीपुढे मोटारीच्या दिव्यासारखा प्रखर प्रकाश झोत उभा राहतो. काही साधक त्याने भयभीत होऊन साधनाच सोडून देतात, परंतु साधकाने असे न करता साधना पुढे चालू ठेवावी व अधिक अनुभव घ्यावेत. सतत अनुभव घेतल्यास साधकाला त्या प्रकाश झोताची सवय होईल आणि त्याची भीती नष्ट होईल. प्राप्त अनुभवांची सवय झाली म्हणजे अभय प्राप्त होऊ शकते. एखाद्यावेळी साधक प्रत्यक्ष दिसणाऱ्या सूर्याहूनही अधिक विशाल व अधिक प्रखर तेजस्वी असा विशाल सूर्य पाहतो. हा अनुभव फारच अवर्णनीय व रोमांचकारी असतो व तो नेहमीच साधकाच्या ध्यानात राहतो. काही साधकांना एखादा साऱ्या ब्रह्मांडालाच आग लागावी असे भयानक दृश्य दिसते. हा अनुभव खरोखरच अतिशय भयंकर असतो, परंतु असा अनुभव कोट्यावधीमधून एखाद्यालाच येतो. हा अनुभव साधारण साधक सहन करू शकणार नाही इतका तो भयंकर असतो. ज्योतिदर्शन.
काही साधकांना ज्योतीचे दर्शन घडते. हे दर्शन सर्वात विलोभनीय व आनंददायी असते. साधारण लोकांकरिता हे दर्शन शुभ व लाभदायी असते. उपनिषदात याचे फारच सुरेख वर्णन आहे. आत्तापर्यंत वर्णन केलेल्या दर्शनाहून हे दर्शन सर्वाधिक विलोभनीय व सुखमय असते. योग्याला याच ज्योतिदर्शनाची लालसा असते. ज्योतिदर्शनाचा लाभ घेणारे साधक असाधारणच असतात. उच्च कोटीचे योगीजनच ज्योतिदर्शन करू शकतात. ज्योतिदर्शनामुळे आत्मदर्शनाचा मार्ग मोकळा होतो. सवयीने ज्योतिदर्शनामध्ये स्थिरता आल्यास साधक ध्यानावस्थेमध्ये दिव्यदृष्टीने एक दिव्य व स्थिर ज्योती पाहतो, जिचे गीतेमध्ये वर्णन केलेले आहे. योग्याच्या चित्ताचे वर्णन करताना गीतेमध्ये या दिव्य स्थिर ज्योतीचे वर्णन केलेले आहे. यथा दीपो निवातस्थो नेंग्यते सोपमा स्मृता योगिनो यत चित्तस्य युज्यतो योगमात्मनः. अध्याय सहावा, श्लोक एकोणीसावा. वर वर्णिलेले सर्व साक्षात्कार निराकार पिंडी साधकाचे आहेत, पण साकार पिंडी साधकसुद्धा त्यांचा अनुभव घेऊ शकतो. ज्योतिदर्शन स्थिर व नित्य झाल्यानंतर साधकाला स्वरूप दर्शन होते. स्वरूप दर्शन हा एक रहस्यमय अनुभव असल्यामुळे तो कोणाला सांगू नये, परंतु हे साधकांकरिताच लिहित असल्याने स्वरूप दर्शनाचे गौप्य प्रकट करण्याचा प्रयत्न केला आहे. स्वरूप दर्शनात साधक स्वतःच्या चेहऱ्यासारखा चेहरा व शरीरासमान शरीर आपल्यासमोर पाहतो. हा चेहरा अधिक उजळ व आकर्षक असतो. एकाच वेळी एकाच दृष्टिक्षेपात आपादमस्तक संपूर्ण शरीर दिसते. या रहस्याचा अधिक स्फोट करणे उचित होणार नाही, कारण काही पाखंडी लोक याचा ढोंगबाजीसाठी उपयोग करतील. स्वरूप दर्शन होणे ही एक अत्यावश्यक तशीच उच्च साधनावस्था आहे. स्वरूप दर्शनानंतर साधकाने मनोमन समजावे की आता इच्छित देवतेच्या साकार दर्शनाचा क्षण समीप आलेला आहे. तथापि अजूनही थोडी प्रतीक्षा आणि मानसिक ताण शिल्लक आहे. भगवंताचे आगमन होत आहे. अवयव दर्शन. स्वरूप दर्शनानंतर साधकाला मधून मधून आपल्या इष्ट साधना देवतेच्या काही अवयवांचे दर्शन होत राहते. इष्टदेवतेचे नेत्र, कर्ण, मुख, हात, पाय आदी प्रथम साकारू लागतात. नंतर हे अवयव अधिक स्पष्ट व अधिक साकार होऊ लागतात. कधीकधी हे अवयव दर्शन इतके सजीव असते की त्याच्या अनुभवाने साधकच चकित होतो, तर कधी त्याला भीतीसुद्धा वाटते, कारण हे अवयव एकदम साधकासमोर प्रकट होऊन त्याला घाबरवून सोडतात. इष्टदेवतेचा एखादा हात समोर येऊन साधकाला पकडण्याचा किंवा स्पर्श करण्याचा प्रयत्न करतो.
या असाधारण अनुभवाने साधक घाबरून जातो, परंतु साधकाने धैर्य राखून ही दिव्य मौज पाहावी. कधीकधी पाय किंवा डोळे साधकासमोर येऊन त्याच्या धैर्याचा व चित्तावस्थेचा भंग करतात. तथापि साधकाने आपली साधना मात्र पुढे चालू ठेवावी. हे इष्टदेवतेच्या किंवा भगवंताच्या आगमनाचे चिन्ह आहे. प्रसाद चिन्हानी पुरफलानी. याच वेळी साधकाच्या चित्तात उदासीनता व कुतूहल या भावनांचा उद्रेक होतो. चक्षुदर्शन हे सर्वात श्रेष्ठ असून अध्यात्मदायक आहे. म्हणून वैदिक परंपरेमध्ये नेत्रांची प्रतिमा ईश्वराला अर्पण करावी असे सांगितले आहे. त्याचे हेच रहस्य आहे. ध्यानाच्या वेळी साधकाने नेत्रांचे ध्यान करावे, म्हणजे साधकाला अशा एका गहन ध्यानावस्थेची व सगुण समाधीची प्राप्ती होईल की जिची तुलना व आनंद दुसऱ्या कोणत्याही अवस्थेतील अनुभवाशी होऊ शकत नाही. साकार दर्शन. साकारपिंडी साधकाला या अनुभवात स्वारस्य वाटत नाही, म्हणून त्याचे मन या निराकार दर्शनांना स्वतःच्या योग्य असे आकार देऊ लागते. श्री गणेश, दुर्गा माता आणि श्री हनुमान यांना तेजस्तत्वाच्या देवता मानलेल्या आहेत. या सर्व देवता अग्निवर्णाच्या किंवा सिंदूर वर्णाच्या दाखवलेल्या आहेत, कारण तेजस्तत्वाचा वर्ण सिंदूर आहे. श्री गणेश दर्शन. उंदीराला गणेशाचा ध्वज मानलेले आहे, वाहन नव्हे. काही लोक उंदीराला गणेशाचे वाहन मानतात, हे चूक आहे. कारण मूषक तेजोतत्वस्थित गणेशाला त्या पलीकडील वायुतत्वातून घेऊन जाणारा ध्वज आहे. म्हणून अथर्वशीर्षात म्हटले आहे, वाहनम मूषक ध्वजम. ज्यांना तत्वांचा किंवा देवता दर्शनाचा अनुभव नाही असे अननुभवी साधक काही मनाला येईल ते सांगतात किंवा लिहितात. दर्शनाचे सुद्धा एक दिव्य शास्त्र आहे, तो कल्पनाविलासाचा खेळ नाही. भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.